श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, चिंता कशाला करतोस? कारण तुझ्या चिंताहरण करणारा हा सौभाग्यशाली संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्यासाठी भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तू या संपूर्ण संदेशाला ऐकून घेशील तर तुझ्यासाठी काही अद्भुत चमत्कार होतील जे पूर्वी तू कधी अनुभवले नसतील. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर संपूर्ण पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा, कारण तुमच्या जीवनात जे काही परिवर्तन होत आहे ते शुभ परिवर्तनाकडे वळवल्या जात आहे. देवाची आज्ञा म्हणून जो कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला स्वीकार करेल त्याच्यासाठी अद्भुत रहस्यमयी चमत्कार घडू लागतील जे त्यांनी आजपर्यंत अनुभवलेले नाही. त्याच्या आयुष्यात ते सर्व काही मिळेल जे त्याला हवे आहे. मनातील नकारात्मक विचार सोडून द्या आणि स्वतःला सकारात्मक करा, कारण देव तुमची बाजू राखतो. देव तुम्हाला संशयातून बाहेर काढतो, मनात येणाऱ्या शंकांपासून दूर नेतो. तुम्ही जर स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच तुमच्यापुढे आला आहे. याला मनपूर्वक स्वीकार करा. मनातील वेदना, दुःख, ताणतणाव कमी करणारे आणि तुमच्या संघर्षांना कमी करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुम्हाला देण्यात आलेला आहे. देव म्हणतात, मला तुझी बाजू राखायची आहे, मला तुझी मदत करायची आहे. पुन्हा कधीही त्या चुकीच्या वळणाचा वाट धरू नकोस बाळा. तुला जी काही मागील काळात शिक्षा झाली आहे ती पुरेशी ठरली आहे. आता तुझ्यासाठी नवीन दिवस आले आहेत जे तुझ्यासाठी शुभ कर्म आणि शुभ आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. जर तुम्ही स्वामी संदेश ऐकत आहात तर तुमच्या नष्ट होतील ज्या काही चिंता आहेत, व्यथा आहेत, त्रास आहेत आणि जे काही भोग आहेत ते सर्व काही संपून जाईल. स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा. तुमच्या आशीर्वादांना देव वाढवत आहे. अगदी कधीकधी तुम्हाला असे वाटेल की काहीही घडत नाही जे माझ्यासाठी सकारात्मक असेल, पण जे काही बदल घडत आहेत ते तुमच्यासाठीच घडत आहेत. त्यामुळे तुम्ही आता मनातली भीती काढून टाका, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो.
आज तुमच्यासाठी एक नवीन दिशा दाखवल्या जाणार आहे, ज्याकडे तुम्ही लक्ष पुरवल्यास तुम्हाला इच्छित प्रगती, आनंद, उत्साह आणि भरपूर पैसा तुमच्या मार्गाने तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही स्वतःच्या खूप काही त्रासांनी असे युक्त झाला आहात की तुम्हाला आता त्याच्या पलीकडे काहीही विचार येत नाहीत. त्यामुळेच देवाने तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापुढे पाठवला आहे. कधीकधी मनातले नकारात्मक विचार एवढे वाढू लागतात की दुसरं काहीही सुचत नाही किंवा दुसरं काहीही तुम्हाला कळत देखील नाही. पण ज्या लोकांनी, ज्या काही गोष्टींनी तुमच्यासाठी त्रास करून ठेवले आहेत त्या सर्व काही गोष्टी दूर निघून जातील. जे लोक तुम्हाला त्रास देतात किंवा तुमच्या कार्यात बाधा उत्पन्न करतात तेही आता तुमच्यापासून दूर केले जातील, कारण त्यांच्या वाईट प्रवृत्तीमुळे तुमच्या आयुष्यात खूप काही त्रास तुम्ही सहन केला आहे. तुम्ही आता मागे मागे जात आहात असे वाटत असताना दैवी चमत्कार तुम्ही अनुभवणार आहात. आता तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला मागे पाहिले आहे त्याच ठिकाणी तुम्ही आता जिंकणार आहात. तुम्हीच आता पुढे जाणार आहात, कारण देव तुमच्या आयुष्यातून त्या अशा लोकांना बाहेर काढणार आहेत जिथे तुम्हाला त्यांनी त्रास दिला, तुमच्यासाठी खूप काही वाईट अपेक्षा केल्या. पण देव तसे घडू देणार नाही, कारण तुम्ही देवाचे नाम घेत आहात, देवाचे स्मरण करत आहात आणि त्यासोबत चांगले कर्म करत आहात. चांगले कर्म करत राहा, कारण देव तुम्हाला जपतो. तुम्ही जर देवाचे नाम जपले तर देव तुम्हाला कधीही अशा लोकांच्या सान्निध्यात येऊ देत नाही जिथे तुम्हाला वारंवार त्रास होतो. देव म्हणतात, शत्रुपक्ष कितीही मजबूत असला तरीही तुझा देव किती मजबूत आहे. देव तुझ्यावर किती माया करतो आणि देव तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. हे सर्व काही तुझ्यासाठीच आहे. बाळा, तू जे काही ऐकत आहेस ते तुझ्यासाठी निर्माण केल्या जात आहे. तुम्ही अनेक प्रकारे पुढे जात आहात. आता तुम्ही असे कार्य आरंभ कराल ज्यामुळे तुम्ही तुमची प्रगती साध्य कराल. मला माहीत आहे की तुमच्या मनात खूप काही नकारात्मकता असू शकते, खूप काही नकारात्मक विचारही तुमच्या मागे पुढे येऊ शकतात, पण देव त्या सर्व गोष्टींना तुमच्यापासून दूर नेणारे आशीर्वाद घेऊन आले आहेत.
तुम्ही तुमच्या जिज्ञासा आणि आनंदासाठी प्रयत्न करत आहात, मग प्रयत्न सफल केले जातील. तुम्हाला यशाने भरल्या जाईल. फक्त विश्वास ठेवा की देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. या संपूर्ण ब्रह्मांडाचे कार्य जेव्हा सुरू असते तेव्हा नवनवीन घटनेने तुमचे जीवन भरल्या जाते. तुम्ही कधीकधी इच्छाही करत नाही त्या गोष्टी तुम्हाला मिळू लागतात. कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही गोष्टींना उशीर लागत आहे, पण दैवी योजना योग्य वेळेवर सर्व काही घडवून आणते आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतो. तुम्ही सफलतेकडे वळू लागता आणि तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडू लागतात. तेव्हा शांत राहा आणि देवाच्या आशीर्वादांची, चमत्कारांची वाट पहा, कारण लवकरच तुमच्या आयुष्यात ते सर्व काही घडणार आहे. ते येणार आहे ज्याला तुम्ही आनंद मानता, ज्याला तुम्ही खूप काही आनंदाची बातमी मानता. किंवा तुमच्यासाठी पैसा जर महत्त्वाचा असेल तर पैसा देखील तुम्ही तुमच्या कार्यातून आता कमावणार आहात. अधिक पैशासाठी तुम्ही केलेले परिश्रम यशस्वी होणार आहेत. देव तुमची बाजू राखतो आणि तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो. यावर ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर, स्वामींच्या लीलेवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल त्यांनी लिहायला विसरू नका. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ. कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यात सुखद आनंद देवोत आणि तुमच्या मुलाबाळांना प्रगती, सुख, समाधानाने भरो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.